हाय, हॅलो, नमस्कार. आम्ही आता चाललो आहोत माझ्या माहेरी, माझ्या घरी ओट करण्यासाठी. माझं ओट तिकडे आहे, तर मी घरी चालली आहे. ते बघा, आता इथे माझी मुलगी गाडी चालवते आहे, पण मला भीती वाटत नाही, कारण का तिच्या पप्पांनी एक हात पकडलेला आहे गाडीला आणि आम्ही निघालोत. आता आम्ही ओट करून घ आलोत, रिटर्न नागोठण्यात आलो आहोत. तर हे बघा, आता म मिस्टर आता आम्हाला घेऊन चालले आहेत. आमच्या इथे रिलायन्स टाउनशिपमध्ये खूप छान असं मंदिर आहेत, खूप छान असे गार्डन आहेत, तर आम्हाला ते बघण्यासाठी घेऊन चालले आहेत. हे बघा, आम्ही चालत चाललो आहोत, कारण हेल्मेट नसल्यामुळे आम्ही पाठीमागून चाललो आहोत.
कारण आमच्याकडे
हे बघा, आता आम्ही मंदिरात पोचलोत व मंदिरामध्ये एंट्री केली आहे आम्ही. हे बघा, तुम्ही मंदिर बघू शकता, खूप छान वाटते. सुरुवातीलाच पाण्याचे असे वेगवेगळे फवारे आहेत. हे बघा, आता प समोरच मंदिर आपल्याला दिसतोय साईबाबाचा. मी ते इथे पहिल्यांदाच आली आहे. पहिल्यांदा मग सर्व मंदिर बघून घेतले आणि मग व्हिडिओ शूट केले. हे बघा, छान असं मंदिर आहे, खूप छान आहे. आतमध्ये खूप मंदिर आहेत, सगळ्या देवांचं इथे आपल्याला दर्शन भेटतो. हे बघा, हे तुम्ही मंदिर बघू शकता. ह्याचं पूर्ण काम आहे, हे मार्बलचं आहे. याचं सगळं डेकोरेशन, सगळं डिझाईन, जे काय याचं काम आहे ते सगळं मार्बलचं आहे. बघा कसं केलंय, खूप छान वाटते बघण्यासाठी. खूप इथे क्लीन आहे जागा. बघा, तुम्ही बघू शकताय. इथे आपल्याला साईबाबानंतर गणपतीचं दर्शन झालं, त्याच्यानंतर इथे राधाकृष्णाचं मंदिर आहे. हे बघा, तुम्ही बघू शकताय वरपासून खालपर्यंत कसं डेकोरेशन आहे, कसं डे कोरीव काम केलं आहे. हे बघा, इथे ब्राह्मण बसले आहेत, म्हणजे पुजारी. हे बघा, इथे स सरस्वती आईचा फोटो आहे, मूर्ती आहे, सॉरी मूर्ती आहे. तर इथे बघू शकताय कासव आणि नंदीची मूर्ती आहे. इथे आतमध्ये शिवलिंग आहे. तर आम्हाला आतमध्ये दर्शन एंट्री नाही आहे, तर आम्ही बाहेरून दर्शन घेतलं आहे. आतमध्ये पुजारी काका बसले आहेत. हे बघा, इथे दुर्गा माता आहे, पाहू शकताय. इथे बघा किती छान असं गार्डन आहे. हे बघा, आता आम्ही बाहेर निघालोत. इथेही मंदिर आहे. मिस्टर बाहेर बघ बघत आहे सर्व. ही माझी मुलगी. हे बघा, आता मी बाहेर आली आहे. बाहेरचं हे तुम्ही वातावरण बघू शकताय. बाहेरचं बाहेर बघा कसं गार्डन आहे, खूप छान वाटते गार्डनमध्ये.
हे बघा, आता मी बाहेर आलोत आणि एक दोन फोटो काढतो. म्हटलं वेगळ्या ठिकाणी काहीतरी आलो तर एक आठवण म्हणून एक दोन फोटो काढूया. आम्ही एकतर सहज बाहेर जात नाही असं, कारण का मिस्टरांना सुट्टी नसते. तर म्हटलं इकडे आलोच तर एक दोन फोटो शूट करूया, थोडीच आठवण राहते. हे बघा, मुलगा आणि मुलगी फोटो काढते. तुम्ही बघू शकता आमच्या पाठीमागे खूप छान असं मंदिर आहे. इथे मंदिरामधले जेवढे म मंदिर आहेत इथे, तेवढ्या मंदिरामध्ये जेवढ्या मूर्त्या आहेत तेवढ्या सगळ्या मूर्त्यांचे फोटो इथे मी दाखवत आहे. बघा, खूप छान मूर्ती आहेत. इथे कसली भीती वाटत नाही, खूप क्लीन जागा आहे, खूप प्रसन्न वाटते, खूप फ्रेश वाटते इथे येऊन, कारण का इथे सिक्युरिटी गार्ड पण खूप आहे. बघा किती मोठं मंदिर आहे. मला तर इथे खूप फ्रेश वाटलं, खूप भारी वाटले इथे येऊन. चला मग ही व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतंय, इथलं मंदिर, त्याच्यानंतर इथलं गार्डन, परिसर, इथलं सगळं वातावरण पाहून तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth.